इरावतीबाई कर्वे. या पुस्तकात, माझं खूप आवडतं पुस्तक आहे, या पुस्तकात इरावतीबाईंनी महाभारतातल्या विविध व्यक्तिरेखा आणि विविध प्रसंग आणि त्याच्यावर त्यांचं खास असं विश्लेषण असं सगळं लिहिलेलं आहे. त्यातलं द्रौपदी नावाचं प्रकरण, त्यातला शेवटचा भाग मी वाचणार आहे. यादवांच्या, विशेषतः श्रीकृष्णाच्या अंतानंतर पृथ्वीवर राहणे पांडवांना शक्य नव्हते. सर्व आवरासावर करून पांडव शेवटच्या यात्रेला निघाले. अर्थात द्रौपदीही बरोबर होती. गंगेचे खोरे ओलांडले, हिमालयाचा प्रदेश ओलांडला व एका निर्वृक्ष माळावर ती येऊन पोहोचली. इतस्ततः दगड पसरलेले होते, दुसरे काहीच नाही. महिने महिने एकामागून एक सहा जणे चालली होती. एकाएकी द्रौपदी खाली पडली. भीम थांबला. त्यानं वेड्यासारखा प्रश्न विचारला, ही का बरं पडली? इतके चालल्यावर तिनं का पडू नये? सहा जणे जिथे चालली होती तिथपर तिथपर्यंत सर्वजण पोहोचणारच अशी भीमाची कल्पना होती का? बघ रे, ही पडली, भीम म्हणाला. का बरं ती अशी पडली असेल? भीमा, भीमा पुढे चल. ती पडली कारण तिने सर्वात जास्त प्रेम अर्जुनावर केलं. धर्माने पुढे जाता जाता मागे न पाहता उत्तर दिलं आणि आयुष्यभर मनात बाळगलेली खोल जखम उघडी करून दाखवली. द्रौपदी पडली, तिच्या पाठोपाठ दहा पाच पावलात इतर पडले. एकटा धर्म कुत्र्याबरोबर पुढे चालला. द्रौपदी पडली खरी, कोसळून मरून पडली नाही. तिला भयंकर ग्लानी आली होती. पाऊल पुढे उचलेन असं झालं होतं. पडल्यावर तिनं भीमाची आणि धर्माची प्रश्नोत्तर ऐकली. हे महाप्रयाण होतं. या प्रवासात कोणी कोणासाठी थांबायचं नसतं. आयुष्याची संगत संपली होती. डोक्यावर हात ठेवून ती मरण्याची वाट बघत होती, पण तिला शुद्ध होती. धर्माच्या शब्दांनी विचारांची चक्रे फिरू लागली. वर्षानुवर्ष जगलेल्या आयुष्याचा चित्रपट शेवटच्या काही क्षणात तिच्या डोळ्यासमोर उभा राहिला.
धर्माच्या वाक्यातील जखम तिला जाणवली, धिक्कारही जाणवला. आयुष्यात प्रथमच मनापासून तिला राजाची कीव आली. पुष्कळदा, विशेषतः अरण्यवासात तिने राजाच्या दैन्यावस्थेबद्दल हळहळ बोलून दाखवली होती. त्या हळहळीच्या शब्दात काहीतरी नव्या वादाची सुरुवात होती. दैन्याकडे बोट दाखवून राजाच्या लढाऊ वृत्ती जागृत करण्याचा तो प्रयत्न होता. एक प्रकारचे डिवचणेच होते ते. राजाने त्या प्रयत्नांना कधीही दाद दिली नव्हती. शक्य तितक्या सौम्य शब्दांनी तो तिचे बोलणे खोडून काढे. आज मात्र एका वाक्यात त्याच्या आयुष्यातील वेदनेला वाचा फुटली होती. कधीही शब्दानं न दुखवणाऱ्या राजानं तिच्या मरणाच्या क्षणी त्याच्या मतानं तिच्या वर्तनातील उणीव दाखवली. राजाच्या वैफल्याची जाणीव होऊन द्रौपदीला क्षणभर वाईट वाटलं, पण क्षणभरच. राजाच्या धिक्काराची जाणीव होऊन ती चमकली, पण तेही क्षणभरच. ती मनात हसली. तिच्या स्वयंवराच्या दिवसाची आठवण झाली तिला. अर्जुनानं पण जिंकल्यावर एका पाठोपाठ एक याप्रमाणे पाच जणांशी तिचे लग्न लागले. तेव्हा आपल्याला काही वेदना झाल्या हे राजाला कळले असेल का नसेल? आपण मन मारलं, कृतीत तरी पाचात कधी भेदभाव केला नाही. मन कधीच पूर्णपणे मारता येत नाही, कृती समतोल ठेवता येत, पण मनातून पाचांवर अगदी मापून सारखं प्रेम करणं शक्य होतं का? अर्जुनावर जास्त प्रेम केलं तर त्यात नवल काय? मन क्षणभर थांबलं. प्रेम केलं म्हणजे काय? जन्मभर त्याच्यासाठी झुरले हेच ना? पण माझ्या प्रेमाला कधी प्रतिसाद मिळाला होता का? उलुपी, चित्रांगदा, सुभद्रा, अर्जुनाने किती स्त्रियांवर प्रेम केलं हे तरी खरं का? अर्जुनानं कोणातरी स्त्रीला आपण आपलं हृदय दिलं होतं का? स्त्रियांनी अर्जुनावर प्रेम केलं, पण अर्जुनाचं हृदय कृष्णाला दिलेलं होतं. पूर्वीपासून, इंद्रप्रस्थ बसवण्याच्या आधीपासून तिला माहित होतं, अर्जुन आणि कृष्ण घटका घटका बोलत बसायचे. त्यांच्या बोलण्यात कधी एखादी नवीन कल्पना शहर वसवण्याची असेलही, पण ते बोलत ते मित्र या नात्यानं, एकमेकांचे हात, एकमेकांचे रुद्रत एकमेकांना सांगण्यासाठी, एकमेकांचे शब्द ऐकण्यासाठी. अर्जुनाचं मन कोणीही बाई जिंकू शक अर्जुनाचं मन कोणीही बाई जिंकू शकली नाही.
प्रतिसाद न मिळताही मी कुणासाठी तरी झुरावं, कोणीतरी माझ्यासाठी जीव टाकावा. एकदम धक्का बसल्यासारखं मन थांबलं. जन्म जन ज्यानं जन्मभर द्रौपदीसाठी जीव टाकला त्याच्या प्रेमाची जाणीव वीज वीज प्रतिसाद न मिळताही मी कुणासाठी तरी झुरावं, कुणीतरी माझ्यासाठी जीव टाकावा. एकदम धक्का बसल्यासारखं मन थांबलं. ज्यानं जन्मभर द्रौपदीसाठी जीव टाकला त्याच्या प्रेमाची जाणीव वीज लखलखावी तशी अंतःकरणात घुसली. द्रौपदीनं नव्या जाणीवेचा निश्वास टाकला. निराळेच चित्र डोळ्यापुढे आले. स्वयंवर मंडपाच्या बाहेर अर्जुनाच्या बरोबरीने शत्रूंची लढाई करणारा भीम. सभेमध्ये द्रौपदीला आणली तेव्हा थोरल्या भावाचे हात जाळायला निघालेला भीम. संताप आवरेनासा झाल्यामुळे अर्जुनाने हात धरून ठेवलेला भीम. द्रौपदी दमली की कळवळणारा भीम. द्रौपदीसाठी सुवासिक कमळे आणायचा तो भीम. दुःशासनाचे रक्त पिणारा भीम. रक्तानं माखलेल्या हातांनी द्रौपदीची वेणी घालणारा भीम भीम. कीचकाचा वध करणे अर्जुनालाही शक्य होते, पण ते काम करणारा भीमच. एक ना दोन किती गोष्टी आठवाव्या. खादाड भीम, दांडगा भीम, संतापी भीम, धृतराष्ट्राला आणि गांधारीला सारा वेळ घालून पाडून बोलणारा भीम. द्रौपदी ज्या अर्थानं पार्थिव होती त्या अर्थाने तोही पार्थिव होता. ती भूमिकन्या होती तर तो भूमिपुत्र. द्रौपदीला काहीतरी फरफटल्याचा, मोठ्यानं श्वासोच्छ्वास घेतल्याचा आवाज आला. तिचं सर्वांग भीतीनं शहारलं. ती स्वस्थपणे मरणाची वाट बघत होती. कुठचे क्रूर जनावर तर येत असेल नसेल ना? तरच का इतके दिवस चालताना या माळावर जनावरं दिसली नव्हती. अंगाचे लचके न तोडता ते जनावर नरडीचा घोट एकदम घेईल तर बरं. तिने डोळे घट्ट मिटून घेतले. नवे अनामिक संकट कोसळण्याच्या क्षणाची वाट पाहताना एकदम तिच्या डोळ्यांवर छाया आली. सूर्यामध्ये आणि तिच्यामध्ये काहीतरी पडदा आला होता. मंद खोल आवाजात हाक आली, द्रौपदी. तो भीमाचा आवाज होता. द्रौपदीने आश्चर्याने पण कष्टाने हात बाजूला केले, डोळे उघडले. भीम तिच्या तोंडावर आपल्या शरीराची सावली धरून होता.
तोच फरफटत धापा टाकत कष्टानं मधली दहा पंधरा पावलं ओलांडून तिच्यापर्यंत आला होता. वाटेत अर्जुन, नकुल, सहदेव मेलेले दिसले तेव्हा द्रौपदीही त्याच अवस्थेत दिसणार असं त्याला वाटलं होतं. पण डोळे मिटून स्वस्थ पडलेली द्रौपदी त्याच्या येण्यानं घाबरली, शहारली. ही त्याच्या जिवंत ही तिच्या जिवंतपणाची निशाणी त्यानं आपल्या डोळ्यांनी टिपली. काय करू तुझ्यासाठी? त्यानं अडखळत विचारलं. नेहमीचाच आयुष्यभर विचारलेला, पण ह्या परिस्थितीत अगदी निरर्थक, गैरवाजवी प्रश्न होता तो. द्रौपदी प्रसन्न हसली. भीमाचे तोंड आपल्या तोंडाजवळ आणून आपल्या शेवटच्या भास श्वासानं ती म्हणाली, पुढल्या जन्मी पाचातला थोरला हो भीमा, तुझ्या आसऱ्याखाली आम्ही सारे निर्भयपणे. युगांत.